तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ते पाहता रोडावर उभी होती मी, म्हणजे इथे मंदिर आहे, तर मंदिर दावते मी तुम्हाला. तर आज चतुर्थी, तर पाया पडायला आलतो आम्ही. तर इथे वाटात मंदिर होतं, तर मी म्हणलं चला तुम्हाला दावू. तर इथे झाडं लावली मंदिरापुढं. इथे नारळाची झाडं लावली. तर साईबाबाचं मंदिर आहे. तर या पा इकडं मंदिराच्या इकडे आलते मी तुम्हाला दावाला. हे बा इथे नारळाचं झाड लावले. इथे साईबाबाची मूर्ती मंदिरात वेगळी आहे. म्हणजे वावरात मंदिर आहे. तर ऊन पडल्यामुळं असं भुरकं भुरकं दिसू राहिलं ना. चतुर्थी तर आम्ही पाया पडायला आलतो, तर इथं साईबाबाचं मंदिर होतं, तर मला वाटलं तुम्हाला दावा, कारण की तिकडं गणपतीच्या पाया पडायला गेलतो आम्ही. इकडं वाटत होतं जाता जाता, तर मी म्हणलं तुम्हाला दावू मंदिर. तर वाटात हे पा वावरामध्ये मोकळं, रोडाच्या कडेला. हे पा इकडं रोड आहे, इकडं रोड आहे आणि इकडं जवळच होतं मंदिर.
हॅलो. हा.
ते हे पा किती भारी मंदिर आहे. साईबाबाची मूर्ती आहे त्या. ही गणपतीची इकडं, ही दुर्गा देवीची आहे. हे पहा.
तर वावरामध्ये मंदिर. तर रोडावर जाता जाता मी म्हणलं चला तुम्हाला जाऊ साईबाबाचं मंदिर इथं. हे पा फोटो बी लावले बाहेर. हे पा इथे मोठा फोटो लावले झाडाला, लिंबाचं झाड आहे. म्हणजे साईबाबाचं मंदिर आहे तर मग असं रोडाने येतं जातं तर माणसाला कळत नाही ना कोणतं मंदिर आहे. तर मग तिथं फोटो लावले तर कोणाला बी समजतं. समजा इथे साईबाबाचं मंदिर आहे म्हणून तर मग कोणी पाया पडायला करतं. तर त्याच्या आहे ना त्यांनी तिथे फोटो लावले. तर फोटो असलं तर आणि असं आईमध्ये ना वावरामध्ये तर मग एवढं उमजत नाही माणसाला. आपण असं चालत असलं तर कोणाला वाटतं कोणतं मंदिर आहे बाई, पण मग ते साईबाबाचं मंदिर आहे ते इथे याच्या यानं समजतं साईबाबाचं मंदिर आहे म्हणून सनी.